नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण नवरात्रीचे 9 दिवस देवीला कुठला भोग म्हणजे नैवेद्य दाखवावा आणि कुठली घटमाळा घालावी हे पाहिले. तर आज आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे महत्त्व व फायदे बघणार आहोत. दुर्गा सप्तशती या ग्रंथात देवीची स्तुती व वर्णन केलेले आहेत. नवरात्रीच्या पवित्र काळात दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. बघा, दुर्गा सप्तशतीच्या 1 ते 13 अध्यायाचे वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा सप्तशतीची सुरुवात आपण देवी कवच याने करतो. देवी कवच वाचल्याने नकारात्मकता दूर होऊन प्रगती होते. त्यानंतर अर्गला स्तोत्र वाचल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि यश मिळते. तसंच त्यानंतर जे किलक स्तोत्र आहे ते वाचल्याने भय व चिंता, नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि हे सिद्धिप्राप्तीसाठी मानले जाते. तसेच त्यानंतर रात्रीसुक्त आहे, जे रात्रीसुक्त वाचल्याने मानसिक शांती व शक्तीची वाढ होते. त्यानंतर अध्याय जो आपला दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय तो वाचल्याने सर्व प्रकारच्या चिंता, त्रास आणि अडथळे दूर होऊन व्यक्तीला यश व समृद्धी प्राप्त होते. तसेच दुर्गा सप्तशतीचा दुसरा अध्याय वाचल्याने भक्तांना शत्रूंपासून संरक्षण मिळते, घरात सुख समृद्धी नांदते, नकारात्मकता ऊर्जा दूर होते. दुर्गा सप्तशतीचा तिसरा अध्याय वाचल्याने देवी महालक्ष्मीच्या शक्तीची आणि तिच्या महिमाची स्तुती होते, जी शत्रूंना पराभूत करते. वाचकाची आत्मशक्ती वाचकाला आत्मशक्ती मिळते. दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्याय वाचल्याने भक्तांना देवीचे दर्शन घेण्याचे भाग्य प्राप्त होते, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. दुर्गा सप्तशतीचा पाचवा अध्याय वाचल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना देवीचे आशीर्वाद मिळतात. दुर्गा सप्तशतीचा सहावा अध्याय वाचल्याने दुःख, दारिद्र्य आणि भय दूर होते. दुर्गा सप्तशतीचा सातवा अध्याय वाचल्याने सौभाग्य प्राप्त होते, दुःख आणि भय नाहीसे होऊन प्रयत्नांमध्ये यश मिळते. दुर्गा सप्तशतीच्या आठव्या अध्याय वाचल्याने अध्यायाचे विशेष महत्त्व आहे, कारण तो साधकाच्या जीवनातील अडचणी दूर करतो. दुर्गा सप्तशतीचा नववा अध्याय वाचल्याने अनेक फायदे आहेत. हा पाठ एक कल्याणकारी कवचासारखा काम करतो आणि मनोकामना पूर्ण करतो, तसंच भक्तांचं रक्षण करतो. दुर्गा सप्तशतीतील 10वा अध्याय वाचल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो आणि शत्रूंवर विजय मिळतो आणि सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. विशेषतः नवरात्रीमध्ये हा अध्याय वाचल्याने समृद्धी प्राप्त होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. दुर्गा सप्तशतीचा 11वा अध्याय वाचल्याने नकारात्मकता दूर होते, सर्व संकटे नष्ट होतात, जीवनात यश आणि सौभाग्य मिळते. दुर्गा सप्तशतीचा 12वा अध्याय वाचल्याने म्हणजे 12वा अध्याय म्हणजे फलश्रुती होय. 12वा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने पापांचा नाश होतो, भक्तांची इच्छा पूर्ण होतात, आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. दुर्गा सप्तशतीचा 13वा अध्याय वाचल्याने जीवनातील सर्व समस्या, त्रास आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आनंद, समृद्धी आणि यश प्राप्त होते.